नमस्कार, मी आज आज तुम्हाला rushichi bhaji बनवून दाखवणार आहे. rushichi bhaji म्हणजे ganesh chaturthi च्या दुसऱ्या दिवशी जी पंचमी येते त्याला rushipanchami म्हणतात. त्या दिवशी ऋषीमुनी ज्या प्रकारे भाजी खात असे तशीच आपल्याला भाजी बनवायची आहे. आणि ऋषीमुनी फक्त कंदमुळे आणि वेलवर्गीय भाज्या खायचे उकडून, त्या पद्धतीने मी आपण ती भाजी बनवूया. त्यासाठी मी कुठल्या कुठल्या भाज्या घेतल्या ते दाखवते. मी हे आळू घेतला, भाजीचा आळू घेतला. हे बघा, भाजीचा आळू असा असतो, पातळ पान आणि हिरवा कलर असतो त्याचा. अशी हे पानं मी अशी पानं सहा सात घेतली आणि त्याचा असा देठ असतो, त्या देठाचे हे तुकडे करून घेतले, अर्धी वाटी ते देठ घेतले. त्याच्यानंतर मी घेतलं अरबी घेतलं. अरबी म्हणजे काय तुम्हाला दाखवते. अरबी म्हणजे हे आळूचा रूट, आळूचं मूळ, त्याला अळकुंड्या पण म्हणतात, अरबी पण म्हणतात. याची अशी साल काढली पूर्ण आणि असे तुकडे करून घेतलेत मी. मग त्याच्यानंतर मी घेतलं हा दोडका, त्याला दोडका म्हणतात, शिराळी पण म्हणतात, ती घेतली कापून. त्याच्यानंतर मी भेंडी घेतली, चार पाच भेंड्या कापून घेतल्या. त्याच्यानंतर मी दुधी घेतला कापून, दुधी भोपळा. त्याच्यानंतर रताळी घेतली. त्याच्यानंतर घोसाळी म्हणतात त्याला, काही ठिकाणी याला गिलके पण म्हणतात, ते घेतले. त्यानंतर मी राजगिऱ्याची ही भाजी घेतली, त्याचे पानं असे कापून घेतले आणि छोटे छोटे देठ होते ना त्याचे असे मी छोटे छोटे कापून घेतले तुकडे. आणि मोठे जाड देठ होते खाली, त्याची अशी मी साल काढली. हे बघा, अशी साल काढली, अशी पूर्ण मोठ्या देठची अशी पूर्ण साल काढून घेतली आणि असे तुकडे मोठे मोठे केले, म्हणजे ते आपल्याला खायला बरे पडतात. त्याच्यानंतर मी सुरण घेतलं, एक अख्खा कणीस घेतला मक्याचा. तुमच्याकडे बेबी कॉर्न असेल तर तेही घेऊ शकतात किंवा नुसते दाणे असेल तर तेही घेऊ शकता तुम्ही. मी इथे लाल भोपळा घेतला, याला लाल या लाल भोपळ्याला काही ठिकाणी डांगर पण म्हणतात, ते घेतलं. आणि काकडी घेतली एक वाटी. चला तर आता आपण याची भाजी करून घेऊया. आणि ही भाजी मेन म्हणजे याचं असं म्हणतात की बैलाच्या कष्टाचं यात कुठल्याही भाज्या घ्यायच्या नाही, म्हणजे शेतात पिकणारे धान्यापैकी कुठलं यात धान्य नाही बघा. हे आता ही आळू भाजी तर ही न पेरता आपोआप उगवणारी भाजी आहे आणि सगळे वेलवर्गीय भाजी. काही काही भाज्या त्या परसदारी येणाऱ्या आहेत, म्हणजे गावीच्या समोर किंवा मागे जी जागा असते तिथे हे वेल लावलेले जातात. काकडी, भोपळा, भेंडी असं छोटी छोटी झाडं लावलेली असतात, तिथल्या ह्या भाज्या आहेत. चला तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी गाईचं साजूक तूप दोन चमचे टाकते. तुमच्याकडे गाईचं लोणी असेल तर तेही तुम्ही वापरू शकतात. सर्वप्रथम आळूची भाजी टाकणार आहे. आळू टाकल्यानंतर आळूचं देठ, अरबी, नंतर सुरण, नंतर दोडका, नंतर गिलका किंवा घोसाळी, काकडी, लाल भोपळा, दुधी, भेंडी, राजगिऱ्याचे मोठे देठ, राजगिऱ्याची भाजी आणि रताळे आणि त्याच्यानंतर हा मका आणि ह्याचा छान हलवून घेणार आहे. त्यावर हे बघा असं अर्धा तांब्या पाणी टाकून हे शिजवून घेणार आहे. आणि त्यात काळं मीठ, काळ्या मिठाचा मोठा खडा, तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही पावडर टाका आणि हे छान असं छान हलवून घ्यायचं. हे बघा त्यामध्ये मी अशाच फोडणीत न घालता कच्च्या मिरच्या टाकतात, त्या खूप छान लागतात अशाच घातल्यानंतर, म्हणजे अशा कच्च्याच टाकायच्या, फोडणीत टाकून मिरची नाही टाकायची. ही भाजी जरा वेगळीच लागते, खूप छान लागते rushichi bhaji. अशी हलवायची आणि पूर्ण अशी शिजून घ्यायची. आता मी ह्याच्यात काय करते बघा, ह्या पाण्यामध्ये कोणी ओलं खोबरं टाकतं, कोणी शेंगदाणे टाकतात, पण आपल्याला बैलाच्या कष्टाचं काही घ्यायचं नाही आहे, म्हणजे आपल्याला शेंगदाणाही चालणार नाही, कारण आपण यात तेल पण नाही टाकलं त्यामुळे. त्यामुळे वरीचे तांदूळ घ्यायचे किंवा याला भगर म्हणतात. हे बघा वरीचे तांदूळ मी असे धुवून घेणार आणि आता मग हे टाकणार त्याच्यात. आणि ही भाजी खूप सात्विक होते, तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकतात, भाताबरोबर खाऊ शकतात, किंवा आम्ही तर सगळेजण असे चमच्याने उचलूनच खातो, म्हणजे वाटीत वाटीभर भाजी घेतो आणि चमच्याने अशीच खातो, कारण त्यात कुठलाही असा गरम मसाला किंवा असं काही नाही, खूप सात्विक भाजी आहे. हे बघा वरीचे तांदूळ टाकल्यामुळे ना ही भाजी आपली छान मिळून येणार आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते, वर्षातून एकदाच आपण बनवतो. हे बघा किती छान कलरफुल दिसते आणि सर्व भाज्यांची चव मिक्स लागते, खूप सुंदर लागते. आणि ही भाजी अशी आपण म्हणजे diet bhaji म्हणूनही खाऊ शकतो. तर आता मी हिला वीस पंचवीस मिनिट शिजवून घेणार आहे आणि यातलं पाणी संपलं की अजून तुम्ही टाकू शकता. तर चेक करायचं शिजले का, पूर्ण भाज्या बुडेल तेवढं पाणी आपण टाकायचं, म्हणजे भाज्या अगदी छान मऊसूत शिजतात. चला आता आपल्या भाजीला अर्धा तास झालाय, आपण आता उघडून बघूया कशी शिजली ती. वाव, मस्त छान मऊसूत शिजली आहे. वरीच्या तांदळाने भगरेने छान मिळून आली आहे भाजी. असं बघा वास पण खूप सुरेख येतोय. आता यात मी थोडीशी चिंच कोळून घेतलेलं पाणी मी टाकते, कारण आळूला खाज असते, सुरणाला खाज असते, घशात खवखवतं ते, त्याच्यासाठी मी चिंचेचं पाणी टाकते.
दोन तीन मोठे चमचे मी घातले आणि मी रताळं टाकलेलं आहे. रताळेला रताळे हे गोड असतं म्हणून गूळ टाकायची गरज नाही आहे, म्हणून गूळ टाकणार नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थो थोडासा गूळ टाकू शकतात. तर आता ही आपल्याला गणपतीला दाखवण्यासाठी भाजी तयार झालेली आहे. आपला गणपती येतो त्याच्या दुसऱ्या दिवशी हाच नैवेद्य असतो rushichi bhaji आणि भाकरीचा. पहिल्या दिवशी मोदकाचा असतो, ते मोदक माझे दाखवून झाले. आता गणपतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे ऋषी पंचमीचा नैवेद्य rushichi bhaji आणि भाकरीचा असतो. तर आता आपण भाकरीची तयारी करूया. ही rushichi bhaji मी बाजूला ठेवते. हे राजगिऱ्याचं पीठ मी ते घेतले. हे राजगिऱ्याचं पीठ हे वाण्याकडे मिळतं. आता खास हे ऋषी पंचमीला याची भाकरी करतात ऋषीच्या भाजीबरोबर. चला आता मी एका भाकरीचं पीठ इथे मळून घेते. बघा, एका भाकरीचं पीठ घेतलं आहे, काय थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. हे बघा, इथे आपलं हे पीठ भिजून झालं. हे सेम कणकेसारखं झालं बघा, एवढा चिकटपणा असतो याला राजगिऱ्याच्या पिठाला. तर याचं आपण आता लाटून भाकरी बनवणार आहोत. बघा, असं गोल करायचं, थोडीशी जाडच लाटायची, हळूहळू हळू लाटायचं. चिकटपणा त्याला भरपूर आहे, पण हे खास याच्याबरोबर या भाजीबरोबर खूप छान लागते. आणि आपल्याला मेन म्हणजे याच्यात शास्त्र असं आहे का बैलाच्या कष्टाचं काही खायचं नाही आहे. मग बैलाच्या कष्टाचं मग काय, उपवास उपवास पण असतो बायकांचा, मग त्याच्यासाठी राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी करतात. हे बघा, खूप अशी चपातीसारखी पातळ नाही करायची, ह्या प्रमाणात मी अशी जाड ठेवली बघा. हां, तवा पूर्णपणे गरम केला आहे आणि टाकताना आता बारीक केला आहे मी, पूर्ण गरम करून घेतला आणि बारीक केला आहे. याला बाकीच्या भाकरीसाठी सारखं पाणी नाही फिरवायचं. टाकल्यानंतर ना लगेच एका मिनिटाने ना असं बघायचं. आता मी पलटून घेते त्याला आणि मग आता मीडियम करायचा. बघा, असं बघायचं मध्ये मध्ये खालून किती शेकली आपली भाकरी. छान शेकून घ्यायची खालच्या साईडने. पौष्टिक भाकरी होते ही छान राजगिऱ्याची, कॅल्शियम भरपूर असतं राजगिऱ्यामध्ये. गणपतीचा नैवेद्य म्हणून राजगिऱ्याची भाकरी आणि rushichi bhaji दाखवतात. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी पंचमीला नैवेद्य, ganesh chaturthi च्या दिवशी मोदकाचा नैवेद्य.
आता मी तव्यावर ही बाजू ही बाजू आहे ना, मी तव्यावर शेकून घेणार. बघा हे बघा फुगली बघा, हे बघा छान फुगली आपली ही भाकरी. आणि तुम्ही असं गॅसवर पण भाजू शकतात. आता ही तव्यावर तर फुगलीच ऑलरेडी, पण मी गॅसवर कशी भाजवायची ते तुम्हाला दाखवते. हे बघा असं ठेवायचं, हे बघा अशी तुम्ही गॅसवर पण भाजून घेऊ शकता. ते बघा फुगली बघा, ही दिसते फुगलेले, अशी छान फुगले बघा. ही बघा ही आपली भाकरी तयार आहे. आता आपण भाजी भाकरीचा नैवेद्य तयार करूया.
हे बघा, या ठिकाणी गणपतीच्या नैवेद्यासाठी राजगिऱ्याची भाकरी आणि rushichi bhaji आपली तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा, टेस्टलाही खूप छान लागते आणि सगळे व्हिटॅमिन्स आपल्या पोटात जातात या दिवशी. ऋषीमुनींची ही भाजी आहे, सात्विक भाजी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट मला मध्ये मला लिहून पाठवा तुमची भाजी कशी झाली ते. Bye bye.